नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनुकंपा तत्वावरील जी पदं रिक्त असतात त्या पदांसंदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य शासनानं अत्यंत महत्त्वाचा निर्णय आता जाहीर केलेला आहे. तशा प्रकारचा शासन निर्णय हा सुद्धा निघालेला आहे, तो पारित झालेला आहे. अकोला महानगरपालिकेमध्ये साधारणतः 38 पदं जी अनुकंपा नियुक्ती देण्याकरता पुनर्जीवित करण्याचा हेतू राज्य शासनाचा होता तो कुठेतरी आता पूर्ण होताना दिसत आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यास मान्यता देण्याचा GR हा निघालेला आहे. 22 जानेवारी 2026 रोजी अशा पद्धतीचा हा GR जो आहे तर तो लागू करण्यात आलेला आहे. ही अत्यंत महत्त्वाची बाब आपणा सर्वांनी लक्षात घ्यावयाची आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की 22 जानेवारी 2026 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि ह्यानुसार असं सांगितलेलं आहे की साधारणतः ही जी पदं होती त्याला अनेक दिवसांपासून मान्यता घेण्याची एकूण प्रक्रिया सुरू होती. गट ड शिपाई या पदासाठीची ही एकूण पदं होती. याचा स्केल जो आहे तो S1 15,000 पासून 47,600 रुपयांपर्यंतचा एकंदरीत त्याचा तो वेतनमान असते किंवा वेतन असतं आणि या संवर्गाची 38 पदं ही पुनर्जीवित करण्यासाठी महानगरपालिकेला मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या खर्चाची जी अट आहे तर ती सुद्धा शिथिल करण्याची जी विनंती होती तर ती मान्य करण्यात आलेली आहे. आता एकंदरीत याच्या काय अटी आहेत, काय शर्ती आहेत हे सुद्धा आपण लक्षात घेऊया. हे जे कर्मचारी असणार आहेत तर ते शिपाई या पदावरती जॉईन करण्यासाठी यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर कर्मचाऱ्यांच्या वेतनाकरता राज्य शासनाकडून कोणत्याही प्रकारचा निधी हा उपलब्ध करून दिला जाणार नाहीये, परंतु हा जो काही खर्च असेल तर तो महानगरपालिकेनेच खर्च करायचा आहे आणि तशा प्रकारची जी सूट आहे बघा या ठिकाणी लिहिलेल्या 35% आस्थापना खर्चाची जी सूट आहे तर ती सुद्धा देण्यात आलेली आहे. आता जर समजा अनुकंपा प्रतीक्षा सूचीतील जे उमेदवार आहेत त्या व्यतिरिक्त कोणत्याही उमेदवाराला या पदावरती नियुक्ती देण्यात येऊ नये अशा प्रकारचा हा निर्णय आहे. आणि जर समजा हे कोणत्याही कारणास्तव पद हे जर रिक्त झालं तर ते दिलेल्या दिनांकापासून आपोआप काय होईल, व्यपगत होईल. आता ह्या कर्मचाऱ्यांना ज्या वेळेला नियुक्ती देण्यात येणार आहे तर त्यावेळेला त्यांची वेतन श्रेणी जी आहे तर त्या पदाच्या समकक्ष वेतन श्रेणीपेक्षा जास्त असणार नाही याची देखील काळजी महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना घ्यावयास सांगितलेली आहे. तर जे विद्यार्थी अनुकंपा तत्वावरती लागण्यासाठी प्रयत्न करत असतात त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. शिपाई या पदावरती अनुकंपा तत्वावरती ही मान्यता आता देण्यात आलेली आहे. 38 पदं ही भरण्यात येणार आहेत. असा प्रकार जो आहे, असा निर्णय जो आहे अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा अकोला महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून हा घेतला गेलेला आहे आणि त्याचा जो GR आहे तो आजच म्हणजेच 22 जानेवारी 2026 रोजी निर्गमित झालेला आहे. या GRच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित लिहू शकता. सर्वांचा मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.